शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर शहरात सुरू असलेली डेंग्यूची साथ रोखण्यासाठी आरोग्य विभागाकडून प्रयत्न केले जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून जिल्हा हिवताप अधिकारी विनोद मोरे यांनी मलकापूरला भेट देऊन डेंग्यू साथीची माहिती घेतली. संबंधित अधिकारी कर्मचारी यांच्याशी संवाद साधून डेंग्यू साथीचा आढावा घेतला आणि साथ रोखण्यासाठी करावयाच्या आवश्यक उपाययोजनांबाबतही मार्गदर्शन केलं. मलकापूर शहरातील डेंग्यू साथीमुळे शहरात नागरिकांमध्ये कमालीची भीती निर्माण झाली आहे. मलकापूर नगर परिषद आणि आरोग्य विभागाच्या वतीनं दररोज आढावा घेतला जातोय, तर जिल्हास्तरावरून अनेक वरिष्ठ आरोग्य अधिकारी भेट देऊन आढावा घेत आहेत. त्या पार्श्वभूमीवर जिल्हा हिवताप अधिकारी विनोद मोरे यांनी मलकापूर नगर परिषद कार्यालयात आरोग्य विभाग आणि संबंधितांची बैठक घेऊन शहरातील डेंग्यू स्थितीची माहिती घेतली. शहरवासियांच्या आरोग्याबाबत आढावा घेऊन उपचार करण्याच्या सूचना दिल्या. बैठकीला तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर HR Nirankari, अतिरिक्त जिल्हा हिवताप अधिकारी JK Kamble, Malkapur नगर परिषद आरोग्य विभाग प्रमुख सुनील सोळंकी, सुभाष यादव, अर्जुन कांबळे यांच्यासह तालुक्यातील आरोग्य सेवक, आशा स्वयंसेविका आणि नगरपालिका अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.